हॅलो मैत्रिणींनो, तर आपल्या Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, खूप साऱ्या साड्या आल्यानंतर ते कशा पद्धतीने मॅनेज करायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ॲक्च्युली ब्लाऊज स्टिच म्हणजे करायचे असतील तर मी आज काय केलेलं आहे, माझ्याकडे ज्या साड्या आहेत ना ते मी ब्लाऊज साईडला कट करून ठेवलेले आहेत आणि साड्या पिकोला घेतलेल्या आहेत. तर पिको करून झाल्यानंतर ते एकदाच मी सात आठ साड्या असं पिको करून घेते. तर एक साडी आपली इथे पिकोची करायची बाकी आहे आणि बाकीच्या आपल्या झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने आपल्या ह्या साड्या वन बाय वन मी इथे पिको करून घेतलेल्या आहेत. फॉल वगैरे सर्व टोटल धुवून घेतले होते मी. तर अशा पद्धतीने पिको आपल्या ह्या साड्या झालेल्या आहेत. तर जवळजवळ एकाच डिझाईनचे फक्त कलर डिफरन्स आहेत थोडे थोडे. तर तिन्ही साड्यांचे इथे मी पिको फॉल करून घेतलेले आहेत. तर आजचं रुटीन म्हणजे साड्यांचं मॅनेजमेंट मी ह्या पद्धतीने, तर ते रात्रीच्या वेळेस आपण बसून बसून हात शिलाई करू शकतो. हे बघा अशा पद्धतीने याला पण लावून झालेले आहे. तर अशा मी इथे सहा सहा सात साड्या केलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने इतक्या साड्या करून घेतलेल्या आहेत. तर ते आपल्याला वन बाय वन एक एक साडीला हात शिलाई करून आणि ते घड्या करून ठेवायच्या आहेत व्यवस्थित. आता फक्त एक साडी आपली राहिलेली इथे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि ॲक्च्युली याच्यावरचा ब्लाऊज आपलं लाईव्ह स्ट्रीमला मी दाखवलेलं आहे, तर ते पण तुम्ही बघा. लाईव्ह स्ट्रीमला मी हा व्हिडिओ, ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये कटिंग टिचिंग पासून सर्व डिटेलमध्ये दाखवलेले boatneck ब्लाऊज आपण शिवलेला आहे. तर साडी खूप सुंदर आहे अशा पद्धतीने. ते याला आपल्याला फॉल लावायचा आहे, तर याला अजून लावलेलं नाही, तर लावताना मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आता साडी माझ्याकडे त्यांनी आज दुपारी आणून दिली, तर अगदी घाई गडबडी घाई गडबड म्हणजे झालेली माझी, कारण आता संध्याकाळची वेळ पण झालेली आहे. थोडासा फॉल किंचित ओलसर आहे, तर तो मी प्रेस करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून तो पटकन सुकून जाईल. त्याच्यानंतर हा ब्लाऊज एक कट करून ठेवलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे. याची sleeves आहे ती थोडीशी डिझाईनची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे ब्लाऊज मी जे साड्यांचे पिको केलेले आहेत त्यांचे ब्लाऊज आहेत, तर हे आपल्याला उद्या कट करून हे टीच करायचे आहेत. तर तिन्ही ब्लाऊज आपल्याला उद्याला कटोरी ब्लाऊज आहे तर उद्या टीच करणार आहे. आता इथे मी फॉल व्यवस्थित प्रेस करून घेत आहे.
थोडासा ओलसर असल्यामुळे थोडासा प्रेस करायला लागेल आपल्याला इथे. तर इथे आपलं बऱ्यापैकी फॉल हा व्यवस्थित सुकून झालेला आहे. आता तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. फॉल लावण्याआधी आपल्याला काय करायचंय, जे कडेचं असतं ते आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचंय. आता हे अशा पद्धतीने साडीला येतं तर ते सरळ स्ट्रेट कट करून घ्यायचंय आणि पदरच्या साईडला पण आपल्याला इथे बघायचंय. तर आजचं रुटीन आपलं इथे फॉल लावायचं, त्याच्यानंतर ब्लाऊज पीस कट केले आणि नंतर याचं मेजरमेंट कटोरी ब्लाऊजचं मेजरमेंट काढलं, ते कट करायचं आहे तर ते रात्रीच्या करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे फॉल आहे हे पण Paper cutting करून ठेवलेलं आहे, तर ते कटिंग लगेच होणार आपले ब्लाऊज पीस. त्याच्यानंतर हे इतके जे साड्या आहेत तर ते रात्रीच्या वेळेस करायचे आहेत, म्हणजे कमी कशा पद्धतीने मॅनेजमेंट करते ते तुम्हाला इथे बघायला भेटेल. आता इथे धागा मी बॉबिनमध्ये भरून ठेवलेला आहे, म्हणजे जो ब्लाऊज शिवला होता त्याचाच बॉबिन इथे माझ्याकडे शिल्लक आहे, तर तेच आपण इथे लावून घेणार आहोत. आणि फॉल लावताना मी जे नॉयलनचा दोरा असतो ते नाही लावत, मी सेम मॅचिंगचा आपला रेग्युलर धागा असतो तोच लावते. तर तुम्ही ज्यावेळेस साड्यांना पिको फॉल करता त्यावेळेस तुमचं मॅनेजमेंट तुम्ही कसं ठेवता ते नक्की माझ्याबरोबर शेअर करा, कारण तुमच्या पण घरच्या आयडिया काही असतील तर मला पण फॉलो करता येतील. कारण नेहमी रोज आपण एक दोन साड्या पिको फॉल करायला आपल्याला पण परवडत नाही, त्याच्यापेक्षा ब्लाऊज शिवलेला परवडतो. परंतु तरीसुद्धा जर आपल्याकडे जास्त कस्टमर नसतील तर पिको फॉल करायला काहीच हरकत नाही. आता माझ्याकडे आहे, परंतु रिकाम्या वेळामध्ये इथे माझी मशीन तुम्हाला मी बोलली की जास्त वापर होत नाही, तर ती खराब होऊ नये म्हणून मी काय करते अधूनमधून अशा पाच सहा म्हणजे साड्यांचे पिको फॉल करत राहते, एक दोन साड्यांचे.
आता इकडनं आपण स्ट्रेट ब्लाऊज कट केलेला आहे, तर स्ट्रेट आहे तर ते आपण इकडच्या साईडने ना पिको करून घेऊया. तर मी पिको करताना काय करते, एखादं इंचाचं सोडून देते, गॅप देते आणि मग पिको करायला घेते आणि त्याच्यानंतर ते परत दुसऱ्या साईडने म्हणजे उलट करून परत ते करते. कारण स्टार्टिंगला जर स्टार्टिंग पासून सुरुवात केली ना तर ते कपडा आहे ना अडकतो, त्याच्यामुळे पिको फॉल करताना स्टार्टिंगला सुरुवात करताना मी थोडंसं सोडते इथे. पिको करताना एक हात बॅक साईडला ठेवायचा, एक हात पुढे ठेवायचा आणि थोडंसं हलगत आपल्याला जो मागे कपडा जातो त्याला थोडंसं ओढून घ्यायचं, जेणेकरून ते पिको पटकन होतं, नाही तर त्याच्या त्याचं जसं ब्लाऊज शिवतो तर आपोआप सरकतं, तसं नाही सरकत पिकोचं. आपल्याला पिको दोन्ही साईडने करायचे आहेत, कारण दोन्ही साईडनं याला पिकोचं आहे, नाही तर एका साईडला काहीतरी गोंडे वगैरे लावलेले असतात, परंतु ह्या साडीला तसं नाहीये. या बाजूला थोडंसं सरळ आपल्याला स्ट्रेट असं कट करून घ्यायचं आहे. तर आजचं रुटीन म्हणजे ब्लाऊज स्टिच केलं, लाईव्ह स्ट्रीम घेतलं मी, त्याच्यानंतर लाईव्ह तुम्हाला ब्लाऊज मी पूर्ण स्टिच करून दाखवला संपूर्ण. त्याच्यानंतर ब्लाऊज कट केला मी आणि परत त्याच्यानंतर साड्या पिको फॉल करायला घेतल्या. अशा पद्धतीने आजचा आपला इथे रुटीन होता. आता इथे आपलं अशा पद्धतीने दोन्ही साईडने लावून झालेलं आहे, म्हणजे पिको करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे फॉल लावायचा आहे. तर फॉल मी काय करते, हाताचा अशा पद्धतीने दोन हात घेते, गॅप सोडते आणि त्याच्यानंतर मग मी फॉल लावते. दोन किंवा दीड घेतलं तरी सुद्धा सफिशियंट आहे. तर ज्या कोणी मैत्रिणींनी लाईव्ह स्ट्रीमचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी नक्की बघा, त्याच्यामध्ये boatneck ब्लाऊजचं संपूर्ण टीचिंग मी त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे, ते व्हिडिओ नक्की बघा.
पिको फॉल करताना खालच्या बाजूने जास्त फोल्ड करायचं नाहीये. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये पिको करताना तुम्हाला दाखवलेलं आहे डिटेलमध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. सो आपण अशा पद्धतीने पिको संपूर्ण साडीला करून घेणार आहोत इथे. तर आज आपण इथे जवळजवळ आठ नऊ साड्या इथे पिको फॉल केलेल्या आहेत आणि त्या आज आपण हात शिलाई करून, तर आज आपण इथे आहे ना ब्लाऊज स्टिच केला. तर अशा पद्धतीने आपलं हे रुटीन आहे. तर ज्या दिवशी एखाद्या दिवशी मला साड्या करायच्या असल्या ना तर मी सगळ्या म्हणजे काढून ठेवते एका पाठोपाठ आणि त्या दिवशी मी संपूर्ण साड्याच करून घेते. तर इथे आपलं फॉल लावून झालेलं आहे साडीला. तर आता याला आपण हात शिलाई करून घेणार आहोत. आता इथे मी साडी अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायची. स्टार्टिंगला इकडनं सुरुवात करायची आणि वरच्या बाजूने अगदी थोडंसं नॉर्मल असं सुई आतमध्ये टाकायची आणि वरती काढायची. थोडंसं जवळ, जास्त पण जवळ नाही आणि जास्त पण लांब टाके नाही द्यायचे. अंतर जास्त टाक्यांचं ठेवायचं नाही, मीडियम असं ठेवायचं. जिथे कोन असतो इथे आता कोना येणार आहे तर कोण्याजवळ शिलाई आहे ना लॉक करायची. ती लॉक करताना मी तुम्हाला सांगते कसं करायचं. हे बघा, आता इथून पाठी मागून घालायची. या कोणाच्या जी शिलाई आहे इथे कोणाजवळ घेतलेली तिथे पाठी मागून घालायची आपल्याला आणि मग आपल्याला इथून पुढे घ्यायची, कारण आता आपण सरळ पिको करताना घेणार आहोत ना, त्याच्यामुळं. अगदी हळूवारपणे कुठेही गोळा वगैरे नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला साडी ही मस्त अशी सेट करत हाताने प्रेस करून घ्यायची आणि मग फॉल लावत लावत जायचंय पुढे.
अगदी हळुवारपणे आपल्याला इथे पूर्ण साडीला मी पिको करून म्हणजे हात शिलाई करून घ्यायची. पिको आपली झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व साड्या थोड्या वेळाने करून घेणार आहे. तर जेवण झाल्यानंतर रात्रीचं जे जेवण झालं की त्याच्यानंतर आपल्याला हात शिलाई करायला बसायचं आहे. आता इथे लॉक करायचं असेल तर सुईमधून आपल्याला धागा टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने इथे लॉक करायचं आहे. पुन्हा थोडंसं तिथेच आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. धागा माझा संपलेला आहे. धागा जास्त घेतला की मग ते थोडंसं गुंता व्हायची शक्यता असते, म्हणून थोडंसं कमी घेते मी. धागा घेताना मी पिको फॉल करताना डबल धागा घेते, म्हणजे जेणेकरून ते पिको व्यवस्थित पॅक बसावं म्हणून. कारण सिंगल जर तुम्ही धागा घेतला तर तो तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे डबल घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे एंडिंगला काय करायचंय, इथे जितकं आपण फोल्ड केलं होतं फॉल लावताना तितकं फोल्ड इकडे पण करायचंय.
आता इथे आपली साडी अगदी दहा मिनिटात हात शिलाई करून झालेली आहे, जास्त वेळ नाही लागलेला आपल्याला. तर बघू शकता कुठेही सुद्धा आपली वरतून शिलाई जास्त दिसत नाही. खूप छान अशी इथे आपली फॉल पिको फॉल झालेली साडी. आता इथे मी मशीन पुढे सरकवली होती, तर ती संध्याकाळी माझं काम झाल्यानंतर मी ती बरोबर सेट करून घेते. तर ज्या जागेवर होती विंडो जवळ तिथेच ठेवते. व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी पुढे सरकवून घेतली होती. आता इथे जी साडी हात शिलाई करून घेतली ती आपण इथे घडी करून घेणार आहोत. तर पसारा खूप झाला, संध्याकाळी पाच पाच दहा मिनिट वेळ काढून इथे पटकन आवरून घेते. तरी ही साडी मी माझ्या दीदीला द्यायला पाठवते, कारण जवळच आहेत त्या, एकदम जवळ राहतात, तर त्यांच्याकडे त्यांनी पार्सल करायला सांगितले. तर इथे आपली ही साडी झालेली आहे, ती आता आपण पॅक करून देणार आहोत. तरी अजून आपल्या इथे दोन साड्या बाकी आहेत करायच्या, त्याचे पण फॉल आपण इथे धुवून ठेवलेले आहेत. हे बघा, तर आपण इथे आठ नऊ साड्या केलेल्या आहेत. आता हे दोन आपण नंतर करणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपलं सर्व काम व्यवस्थित मी जिथलं तिथले जे मशीन होत्या पुढे सरकवलेल्या होत्या ते सगळ्या व्यवस्थित सेट करून दिलेल्या आहेत, कारण दिवसभर कामाच्या ह्याच्यात व्हिडिओ बनवण्याच्या ह्याच्यात पसारा असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.